हेलिकॉप्टरने मतदार आणू असं म्हणणं म्हणजे मतदारांची सगळी व्यवस्था करायचं ठरलेलं दिसतंय.
एखाद्या नेत्याला हेलिकॉप्टरनी मतदार इथे तिथे नेण्यासाठी जर परवडत असेल तर मला असं वाटतं माननीय प्रधानमंत्र्यांनी याची income tax, C B I आणि ईडीचीच मला असं वाटतं मागणी करीन मी.
कोल्हापूर लोकसभेत आता खरी रंगत यायला सुरुवात झाली आहे. कोल्हापूरची लढत ही निश्चित झाल्यानंतर प्रचारानंही चांगलाच वेग घेतलाय. कोल्हापूर लोकसभेमध्ये श्रीमंत छत्रपती शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक असा थेट सामना होतोय. महाविकास आघाडीकडून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना विजयी करण्यासाठी जोरदार प्रयत्न केले जात आहेत, तर दुसरीकडे महायुतीच्या संजय मंडलिक यांचा प्रचारही जोरदारपणे केला जातोय. hasan mushrif यांनी मतदारांना हेलिकॉप्टरने आणण्याचं विधान केलंय. hasan मुश्रीफांच्या या विधानावर आता विरोधकांकडून जोरदार टीका केली जाते. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी hasan mushrif यांच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. jayant patil नेमकं काय म्हणालेत पहा.
हेलिकॉप्टरने मतदार आणू असं म्हणणं म्हणजे मतदारांची सगळी व्यवस्था करायचं ठरलेलं दिसतंय. हे भरपूर घबाड दिसतंय, त्यामुळं मतदारांना हेलिकॉप्टरने आणण्याची तयारी दिसते. आणि किती आमचे विरोधक पैशाने गब्बर आहेत आणि किती प्रचंड मोठी त्यांच्याकडे ताकद आहे हे दिसतंय. आणि महाराष्ट्रातल्या जनतेला हे उदाहरण लक्षात आणून देणार आहे की प्रचंड माया समोरच्या बाजूनं गोळा करण्यात आलेली आहे. आम्ही जनतेच्या साथीनं, जनतेच्या जीवावर निवडणुकांना सामोरं जातोय. मला विश्वास आहे की महाराष्ट्रातले जनता याचा विचार नक्की करेल आणि पवार साहेबांच्या, उद्धव ठाकरेंच्या आणि काँग्रेस पक्षाच्या पारड्यात आपलं वजन टाकेल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र पूर्ण रुळावर आणण्याचं काम करेल.
तर दुसरीकडे खासदार सुप्रिया सुळेंनीही बडे लोक बडी बाते असं म्हणत मुश्रीफांचा समाचार घेतलाय.
बडे लोक बडी बाते, मोठ्याच लोकांना हेलिकॉप्टर सुद्धा, त्याच्यामुळे मोठे लोक, धनवान लोक हेलिकॉप्टर वगैरे त्याच्यातून प्रवास करायला किंवा त्याच्यातून फेऱ्या मारायचं, हे हेलिकॉप्टर अनेक लोक वेळ वाचवण्यासाठी नेते वापरतात हे माहिती होतं आम्हाला, किंवा अनेक वर्ष सगळ्याच पक्षाचे सगळेच नेते करतात. पण एखाद्या पक्षाला जर मतदार फेऱ्या करायला हेलिकॉप्टर जर परवडत असेल तर मला असं वाटतं मी माननीय प्रधानमंत्र्यांनाच विच-, प्रश्न विचारतोय, विनम्रपणे विचारू शकते की बाबा ह्याची जाच झाली पाहिजे. एखाद्या नेत्याला हेलिकॉप्टरनी मतदार इथे तिथे नेण्यासाठी जर परवडत असेल तर मला असं वाटतं माननीय प्रधानमंत्र्यांनी याची income tax, C B I आणि ईडीचीच मला असं वाटतं मागणी करीन मी, कारण हे प्रचंड चिंताजनक आहे की एवढे पैसे आले कुठून हो? एवढं डिमॉनिटायझेशन झालं आहे, नोटबंदी झाली आहे, मग हे कसे पैसे आले कुठून एवढे सगळे? आणि त्यांच्याच मित्रपक्षाचे मंत्री आहेत. म्हणजे माननीय प्रधानमंत्र्यांना मी सांगेन income tax, C B I, E D सगळ्याचीच टेस्ट लावा, कारण का महाराष्ट्रातले मंत्री काय बोलतायत हे खूप चिंताजनक आहे. पण कदाचित मोठे लोक बडी बात.
मतदार फेऱ्या करायला जर एखाद्याला हेलिकॉप्टर परवडत असेल तर याची चौकशी झाली पाहिजे आणि या नेत्याची इन्कम टॅक्स, ईडी आणि सीबीआय चौकशी करण्याची मागणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. मतदारांना हेलिकॉप्टरने आणण्याचं वक्तव्य हसन मुश्रीफांना चांगलंच महागात पडल्याचं दिसतंय. असो, आता विरोधक या मुद्द्याला उचलून धरणार हे नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ताज्या बातम्या आणि त्यांचं विश्लेषण जाणून घेण्यासाठी पाहत रहा lokmat dot com. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat dot com.